Phaltan येथील श्रीराम साखर कारखान्याच्या व्यवस्थापनाने शेजारील खडकहिरा ओढ्यात सतत दगड, माती, मुरूम, कचरा टाकल्याने त्याचा फटका स्थानिक शेतकऱ्यांना बसला आहे. मागील काही दिवसापासून झालेल्या अवकाळी पावसाने या ओढ्याला पूर येऊन त्याचे पाणी येथील बर्गे वस्तीमध्ये घुसल्याने शेतीसह मोठे नुकसान झाले आहे. कारखान्याच्या व्यवस्थापनाने ओढ्याचा मूळ नैसर्गिक प्रवाह बदलल्यामुळे बर्गे यांच्या शेताचे अतोनात नुकसान झाले आहे. श्रीराम साखर कारखाना व्यवस्थापनाने ओढ्यात केलेले अतिक्रमण त्वरित काढून मूळ प्रवाह खुला करावा, अन्यथा शेतीचे झालेल्या नुकसानीबाबत आंदोलन करू असा इशारा पोपटराव बर्गे यांनी दिला आहे.
श्रीराम जवाहर समूह उद्योग तो दिसतोय तो, आणि आम्ही जे उभं आहे ते खडकहिरा ह्या ओढ्यामध्ये उभं असून आम्ही हे प्रकल्पग्रस्त शेतकरी आपले गणेश बाप्पू धायगुडे व मी पोपट बर्गे. कालचा जो अवकाळी पाऊस झाला त्यामध्ये आमचा जो सार्वजनिक रस्ता आहे सर्व शेतकऱ्याचा दैनंदिन येण्याचा तो वाहून तर गेलेलाच आहे, परंतु ह्या जवाहर उद्योग समूहाने वारंवार आता इथं काटवान तुम्हाला दिसत त्याच्या पाठीमागं दगड, माती, कचरा टाकून ओढ्याचे पात्रामध्ये टाकून पात्राचा स्वरूप स्वरूप जे पात्राचा जो मार्ग होता पूर्वीचा तो बदललेला आहे, तो तिथे तुम्हाला तिथे दिसेल. पण आता आम्ही तिथे उभा आहे ते पात्र पूर्ण दुसऱ्या बाजूने शिरल्यामुळे आमच्या शेतामध्ये ओढ्याचा पूर्ण प्रवाह आणि ओढ्याचं पूर्ण पात्र आमच्या शेतात आणि आमच्या घरामध्ये पाणी जाऊन हा रस्ता तिथनं वाहून गेलेला आहे. तर याची दखल शासनाने घ्यावी आणि आपले माननीय आमदार साहेब सचिन पाटील साहेब यांनी एकदा इकडे दौरा टाकावा आणि ह्या जवाहर श्रीराम जो उद्योग समूह आहे त्यांनी किती ओढ्यामध्ये अतिक्रमण केलेलं आहे हे पाहून आम्हाला न्याय द्यावा, हीच आमची त्यांच्याकडे सदिच्छा एक मागणी आहे. दुसरं म्हणजे वारंवार आमचा एक येण्या जाण्याचा वरचाही रस्ता त्यांनी अडवलेला आहे आणि याची तक्रार ढोले साहेब असताना आम्ही दिलेले सचिन अभिजित जाधव ह्या तहसीलदार साहेबांनाही दिलेली आहे, परंतु त्यांनी अजून आमची काही दखल घेतलेली नाही. परंतु आता आपण दखल घेताल हे आम्हाला म्हणजे आमचं अन्यायाचा एक प्रकार आहे हा, तर हा अन्याय दूर करावा आणि हे जी दखल घेऊन पंचनामे होऊन आम्हाला आमचा रस्ता सुरळीत करून द्यावा आणि ओढ्याच्या पात्रात जे ह्या श्रीराम जवाहर साखर कारखान्याने जो पात्र बदललंय किंवा अतिक्रमण केले ते ओढा पात्र स्वच्छ करून एका बाजूला करून ते पात्राची जी पूर्वीची दिशा होती ते चालू करून मिळावी, हीच तुमच्या पुढे आमची.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.